संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ, वृद्धापकाळ, विधवा, अपंग व आदी योजना अंतर्गत सरकारी पातळीवर गोरगरीब व गरजूंना 1000 रुपये हे दरमहा वेतन दिले जाते. मात्र या विविध योजनांचे अनुदान 3 ते 4 महिन्यापासून लाभार्थ्यांना मिळाले नाही. या योजनेपासून गोरगरीब नागरिक हे अजूनपर्यंत वंचित राहिले आहे. या योजना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत विधवा, अपंग, वृद्ध पेन्शन योजना यांना सुद्धा या योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. नागरिकांना मदत मिळत नसल्याने बँकेत चकरा माराव्या लागत आहे. त्यामुळे या नागरिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. अशा परिस्थितीत नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यावर शासनाने त्वरित मार्ग काढण्यात यावा. राज्य सरकारच्या महसूल विभागाअंतर्गत या योजनेचा निधी राज्य सरकार यांच्या आदेशानुसार जिल्हा तहसीलदार यांच्याकडून लाभार्थी यांच्या खात्यात पाठविला जातो. या प्रकरणात महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन या प्रकरणाचा निर्वाळा करण्यात यावा. तरी शासनाने संजय गांधी निराधार योजनेचा लाभार्थ्यांना मिळणारा निराधार निधी त्वरित जमा करावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी जिल्हा महासचिव सुशील बेले यांच्या नेतृत्वाखाली वंचित लाभार्थी यांच्यासमवेत तहसील कार्यालय वरुड येथे तीव्र आंदोलन करण्यात येणार, अशा स्वरूपाचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. निवेदन सादर करतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव सुशील बेले, ॲडव्होकेट प्रदीप दुपारे, अमर हरले, नितेश डबरासे, अशोक गडलिंग, महेंद्र निस्वादे, योगेश भिसांद्रे, राहुल लांडगे, कुणाल बेसरे, राकेश गाठे, तेजेश नागले इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.